नमस्कार आणि सलाम. पेस, क्रिकेटमधला हा शब्द, वेग, भेदकता या दोन गोष्टींची नेहमी चर्चा होत असते. क्रिकेटमध्ये फलंदाजांच्याबद्दल धडकी जशी भरते तशी गोलंदाजांच्याबद्दल जी धडकी भरते ती जास्त परिणामकारक असते आणि ती जास्त लक्षात राहणारी असते, असा अनुभव आहे. जे क्रिकेट खेळतात, जे क्रिकेट बघतात त्यांना लेदर बॉल क्रिकेट म्हणा किंवा टेनिस बॉल क्रिकेट म्हणा, याच्यामध्ये एखादा जो गोलंदाज असतो त्याचे नाव, त्याचा ऑरा अमुक अमुक संघात तो आहे म्हणल्यानंतर आधीच ज्या प्रतिस्पर्धी संघामध्ये ज्याच्याविषयीची आखणी सुरू होते, ज्याविषयीची एक भीती असते, कालानुरूप ती कमी होत असेल किंवा नसेल तो भाग वेगळा आहे, पण अमुक अमुक नाव त्या संघात असल्यानंतर त्या संघामध्ये जी एक धडकी भरते तसं एक नाव सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण शहरात वायरीत बख्तियार खान नावाने ओळखलं जातं. पेसची बॅटरी, भेदकता, अचूकता, नियंत्रण, त्याचसोबत स्वतःच्या बॉलिंगवर बॉलर्स बॅक जेव्हा येतो, स्वतःच्या बॉलिंगवर उत्कृष्ट फिल्डर, ही पण एक खासियत म्हणजे बख्तियार खान. आणि योगायोगाने आज बख्तियार खान यांचा वाढदिवस आहे आणि बख्तियार खान आज आपल्या आपली सिंधुनगरी न्यूजवर आपल्याशी संवाद साधणार आहेत. बख्तियारजी सलाम, तुमचं आपली सिंधुनगरी न्यूजवर स्वागत आहे मनापासून.
सलाम अलैकुम, नमस्कार सुयोगजी.
बख्तियारजी, हा तुमचा जो वाढदिवसाचा आज आपण औचित्य साधून या गप्पा मारतोय की आज जवळपास तीस ते पस्तीस वर्ष बख्तियार खान नावाचं एक वादळ जरी असलं तरी एक शांत, एक सुसंस्कृत वादळ, सर्वांशी मिळून मिसळून असणारं, पण मैदानावर एक वेगळाच भेदकता असलेलं तुमचं व्यक्तिमत्व आहे. तर ते तुमच्या व्यक्तिमत्वाविषयी सर्व प्रेक्षकांना, आम्हाला, तुमच्या चाहत्यांनासुद्धा, विविध नवीन क्रिकेटर्सना, युवा क्रिकेटर्सना, बाल क्रिकेटर्सनासुद्धा आपण तुमचं व्यक्तिमत्व परिचित करून देण्यासाठी म्हणून तुम्ही तुमचा वेळ देत आहे, खूप त्याबद्दल आभारी आहे. आधीच मला तुम्हाला विचारायचं, तुमचं बालपण बख्तियारजी पूर्णपणे कुठे गेलं? म्हणजे मालवणमध्येच गेलं का आणखीन कुठे बाहेर गेलं?
माझं मा बालपण मालवणमध्येच गेलं आणि माझ्या बालपणात माझ्या प्लेबॉय संघातून खेळणारे दोन मातब्बर खेळाडू असे रिजवान शेख आणि सिद्धू जाधव हे आमच्या वार्डमध्ये होते आणि ते सुरुवातीपासून मला त्यांनी बघितलं आणि उत्तेजित केलं का क्रिकेट खेळायला. आणि सिद्धू आणि रिजवान हे पूर्ण सिंधुदुर्गात प्रतिष्ठित व्यक्ती होते आणि मला जेव्हा त्याने संधी दिली त्या सुरुवातीला ऑल the best म्हणून आमचा इंटरवाडा संघ होता, त्यात मला त्याने अष्टपैलू खेळाडू म्हणून माझी वर्णी लागली. आणि जेव्हा मी खेळत गेलो तेव्हा त्याने मला बोर्डिंग राऊंडसारख्या पटांगणावर घेऊन गेले व तिकडे मी प्रॅक्टिस करत असताना जेव्हा मला पहिली संधी मिळाली ती लेदर बॉल क्रिकेटची, ती म्हणजे सावंतवाडीच्या जिमखाना मैदानावर फायनल होती आणि त्यात मी सगळ्यात लहान सोळा ते सतरा वर्षाचा खेळाडू म्हणून आणि पहिलाच मी लेदरचा बॉल हातीत धरलेला आणि पहिलीच वर मला एंड करून एंडकडून दिली गेली आणि माझी तिकडून क्रिकेटमध्ये खरी सुरुवात झाली. लोक टेनिसमधून मोठ्या टीमीत खेळतात, पण मी लेदरपासून सुरुवात केली.
आता हे तुम्ही जेव्हा प साधारण पंधरा सोळा वर्षाची असतानाची ही गोष्ट आहे, सोळा सतरा वर्षाची असतानाची. मी त्याही पूर्वी जायला तुम्हाला विचारतो की तुम्ही शालेय शिक्षण तुमचं कुठे मालवणमध्ये कुठे गेलं किंवा कुठे झालं तुमचं?
माझं शालेय शिक्षण हे कुडाळकर हायस्कूलमध्ये मालवणमध्येच झालं आणि परिस्थिती एकदम खूप क कठीणच होती तशी, त्यामुळे मला जादा शिक्षण घेता येत नव आलं नाही. आणि मी दहावीनंतर जेव्हा परीक्षा दिली त्याच दिवशी मी किंग टेलर्स नितीन साटलकरकडे मी त्याच दिवशी जाऊन जॉईन झालो कामाला.
खूप आता जेव्हा आता हा जो आपण बघा म्हणजे एक काळ आजचा असा आहे की साधारण एखादा खेळाडू किंवा कुठल्याही क्षेत्रातला खेळाडू म्हणजे आपण क्रिकेटचा असेल, टेनिसचा असेल, फुटबॉलचा असेल, कबड्डीचा असेल, खो खोचा असेल, भालाफेकचा असेल, आज असं होतं की शालेय वयापासून अशा सोयी सुखसोयी झाल्यात की त्याला दहावीनंतर खास करून त्या कुठल्या तरी ट्रेनिंगसाठी पाठवलं जातं. पण हा बख्तियारजींचा काळ असा होता की त्यावेळी पोटापाण्यासाठी दहावीनंतर दहावीची परीक्षा झाल्यानंतर एका क्रिकेटरला त्यावेळी तत्कालीन किंग्स टेलर, मालवणमधले खूप मोठं नाव, मालवणमधलं एक आयकॉनिक नाव श्री नितीन साटलकर, एक आयकॉनिक मोठं नाव आहे त्यांच्याकडे, म्हणजे तिथेसुद्धा तुमचा एक चॉईस मोठा होता, म्हणजे ते किंग्स टेलरकडे तिथेही काम मिळणं ही पण मोठी गोष्टच होती. मग ही जी शिवणकलेच्या विषयी आपण येतोच, त्याचकडे येतोच. प्रथम आपण क्रिकेटवर बोलताना की जेव्हा तुम्ही क्रिकेट खेळायला जायचा तेव्हा घरातून तुमची असं काही होतं का की अरे थोडा बाबा अपने रोजी रोटी का देखें देखना चाहिए, क्या इधर घूमता है वो जिल्हे में वो आ जाता है, तो भले नेणारे आहेत आणणारे आहेत सगळं होतं, पण एक घरच्यांना अशी एक थोडीशी पालकांना हे होती की नाही थोडं रोजीरोटीचं बाबा बघितलं पाहिजे.
नाही, लहान वयात कसं आम्ही क्रिकेट खेळायला लागल्यामुळे घरात जरा आमच्याबद्दल जरा अभिमान होता, काय हे मोठ्या टीमीत जाऊन खेळत आहेत. आणि जरा मालवणमध्ये कसं प्ले बॉयज हा एक मोठा नाव होता आणि त्या संघात स्थान मिळणं म्हणजे तेव्हा भारताच्या टीमीत स्थान मिळाल्यासारखं वाटत होतं. त्यामुळे घरातले लोक तसे माझ्या कामात तेवढं हे नव्हते, तू काय तर तुझं बघ म्हणून खेळ आणि तू काय ते तुझं कामाचं बघ म्हणून असं सांगायचे.
तुमचं सुसंस्कृत व्यक्तिमत्व होतं, व्यसनमुक्त व्यक्तिमत्व होतं, त्यामुळे तो विश्वासही कदाचित असेल घरच्यांना. आणि आता या दरम्यान जेव्हा तुम्ही तुमचं पहिला जे तुमचं सांगितलं की मला हा पहिलाच लेदरचा बॉल हातात मिळाला, पहिलीच अंतिम सामना होता आणि ती पहिली ओव्हर, कारण काय आहे मी जे ज्यांनी क्रिकेटचा लेदर बॉल हा जो टाकला नसेल त्यांना नवीन बॉल पहिला ओव्हर टाकणं आणि पहिला चेंडू टाकणं तो आपल्या हातात नसतो. एकदा सात आठ ओव्हर झाल्यानंतर बॉलिंग कोणीही तसं टाकू शकतो. नवीन बॉल चकाकी असते, तो टप्प्यावर पडत नाही, तो झुलतो खेळतो. मग त्यावेळी तुमच्या चेंडू हातात कोणी दिलेला?
मला भाऊ हडकर म्हणून आमचे ज्येष्ठ गोलंदाज होते, ते दुसऱ्या एंडने बॉलिंग टाकायचे आणि त्याने मला पहिलाच बॉल माझ्या हातीत दिला आणि सांगितलं, बख्तियार बिंदास टाक तू. पण मी इन स्विंगर जादा माझा टेनिसमधला चेंडू असल्यामुळे मी टाकायला जायचो आणि तो आउटस्विंग व्हायचा आणि चार पाच सलग वाईट पडले. नंतर सगळे खेळाडू जमून मला सांगितलं, तू लेग स्टंपला तू बॉल टाक, आणि माझा तो बॉल पहिलाच ज चांगला पडला आणि बोल्ड झाला खेळाडू.
मी स्वतः तुमची ब साधारण आजपासून एक काय म्हणूया एक पंचवीस वर्षापूर्वी लेदरवर खेळलेलो आणि एक त्याच्यानंतर मी टेनिसला तुमची खेळलेलो आहे गोलंदाजी, त्यामुळे मला माहीत तुम्ही जे सांगताय ते तुमचं जे कळ न कळणारे बॉल आहेत लेदरला तर फार अवघड होतं, कारण तेव्हा आम्ही लहान होतो. मॅटिंगवरचा तुमची जी ती जी भेदकता होती, कारण मॅटिंगवर गोलंदाजाला तशी मदत नाही आहे कुठली, म्हणजे काय बाबा गवत नाही आहे, स्पीड मिळू शकतो मान्य आहे, पण मॅटिंगवर गोलंदाजी करताना होणारी दमछाक जास्ती आहे का टर्फवर जास्ती आहे?
मॅटिंगवर कसं होतं माहीत आहे, अचानक बॉल उसळायचा, तसं ट टर्फवर तसं नाही, बॉल व्यवस्थित येतो. ट मॅटिंगवर काय होतं माहीत आहे, आपण जेवढं दाबू तेवढा बॉल उसळी घ्यायचा. आणि मी आणि आबा सामंत, दत्ता सामंतचे भाऊ, ते आणि मी, आम्ही दोघांनी वाडी गाजवलेली आहे. दोन्ही एंडने आमचा भेदक मारा असायचा आणि तो बाउन्स बाउन्स जादा असायचा, त्यामुळे खेळताना कठीण समोरच्यांना परिस्थिती उद्भवायची.
आता आबा सामंतचं नाव खूप वर्षांनी आलं, मग चर्चेतसुद्धा आलं असेल की आबा सामंत एकेकाळी एक त्याच्याकडे पण प्रॉस्पेक्ट पुढे जाईल असा एक बघितलं गेलं, पण पुन्हा तोच प्रश्न येतो की आजपासून वीस पंचवीस वर्षापूर्वी त्या सोयी नव्हत्या, त्याविषयी आपण नंतर कधीतरी बोलू. आता मी एक नंतरचा तुमचा जो काळ होता बख्तियारजी, की आज तुम्ही एक विमा या क्षेत्रामध्ये खूप तुमचं मोठं नाव आहे, नुकतंच तुम्हाला एक मोठी तुम्ही उपलब्धी तुम्ही प्राप्त झालेली आहे. यावेळी म्हणजे आजपासून जेव्हा वीस वर्ष तुम्ही या क्षेत्रात आता तुम्ही आहात, या दरम्यान तुम्ही पिग्मीसुद्धा सुरू केलीत, त्यामध्ये टेलरिंग व्यवसाय म्हणजे किंग्स टेलरकडे तुम्ही जाण्यामागचं कारण कोण होतं, की तुम्ही लहानपणापासूनच तुम्हाला कुठलं ट्रेनिंग होतं का घरातून?
नाही, लहानपणापासून माझी परिस्थिती गरीब असल्यामुळे मला काहीतरी रोजगार मिळावा ह्या हेतूने मी किंग टेलरकडे गेलो. पण किंग्स टेलर नितीन साटलकर याने मला क्रिकेटमध्ये बरंचसं प्रोत्साहन दिलं. म्हणजे जेव्हा जेव्हा मॅचीला जायचं असेल तेव्हा महेश कांदळकर, उमेश मांजरेकर तिकडे येऊन मला पाठवा म्हणून सांगायचे आणि तो कधीच असं मला अडवून ठेवायचा नाही. इवन सीझनमध्ये तेव्हा आमच्याकडे वीस बावीस कारागीर होते किंग टेलरकडे आणि कामाचे दिवस असतानासुद्धा त्याने कधी मला अडकून ठेवलं नाही आणि क्रिकेटला मला कायम त्याने प्रोत्साहन दिलं आणि त्या त्या प्रोत्साहनामुळे मी कायम क्रिकेटमुळे पुढे पुढे गे जात गेलो.
खूप छान. एक मालक जेव्हा तुम्ही आता एक स्तुती केलेली आहे, तुम्ही एक प्रकारे धन्यवाद आणि तोंडाने त्यांनी जे वाक्य सांगितलं की त्यांनी अडवून ठेवलं नाही, कारण ही जी त्यांनी किंग्स टेलर नाव सांगितलं तिथे वीस बावीस जण कारागीर विचार करू शकता की एक छोटेखानी कारखानाच झाला तो एक प्रकारचा शिवणकामाचा, पॅन्ट आणि शर्टसाठी प्रसिद्ध, खास करून किंग्स टेलर हे पुरुषांच्या मेन्स वेअर याच्यासाठी जास्ती प्रसिद्ध होता. आणि अशा वेळी एखाद्या मालकाने एखाद्या आपल्याकडच्या मुलाला एक त्याच्या प्रतिभेला, त्याच्या आवडीला सन्मान देऊन त्याला पुढे जायला दिलं, ही खूप एक छान. नितीन साटलकर यांचं इथे Aapli Sindhunagari न्यूजतर्फे विशेष अभिनंदन. आता आपण आणखीन पुढच्या पडाव जो येतो तो तुमचं, आता तुम्हाला दोन मुलं आहेत, एक मोठी मुलगी आहे, मुलगा आहे. तुमच्या मुलाकडून तुम्हाला कधी अपेक्षा होती की नाही हा माझ्यासारखा बाबा खेळला, याने काहीतरी क्रिकेटमध्ये काहीतरी केलं पाहिजे, आपलं नाव जसं आहे आणि जिल्ह्यामध्ये तेव्हा मीडिया नसताना तुम्हाला जिल्हा जिल्हाभर तुम्हाला एवढं ओळखलेलं होतं, कुठेही काही म्हणजे एखादा पेपरात फोटो पण येणं मोठी गोष्ट होती, तो न येताही तुम्ही सगळ्या जिल्हाभर ग्रामीण भागात आणि शहरी भागात प्रसिद्ध होतात. मग मुलाकडून किंवा मुलीकडून अशी अपेक्षा होती का तुम्हाला की यांनी दोघांनी बाबा क्रिकेटमध्ये काहीतरी लक्ष घालावं?
मुलांकड मुलाकडसून अपेक्षा तर होतीच, परंतु कसं होतं माहीत आहे, रोजरी शाळेत गेल्यानंतर त्यांचं बिझी बिझी शेड्यूल झालं आहे एकदम शिक्षणाचं आणि नंतर कॉलेज. पूर्वी कसं होतं, एवढं बिझी नव्हतं शेड्यूल शिक्षणाचं, पण आता मुलं त्याच्यामध्ये व्यस्त असतात आणि पुन्हा मोबाईलचा जमाना, त्यात ते मोबाईलवर पण असतात, त्यामुळे क्रिकेट हा त्यांचा विषय पूर लांब लांब गेला. मला अपेक्षा होती काय तो पण क्रिकेटमध्ये येऊन आपलं नाव करावं असं.
तुमच्यासाठी सगळ्यात उत्कृष्ट क्षण म्हणजे तुम्हाला तुमच्या क्रिकेटमधला, म मैदानावरचा असेल कदाचित, मैदानाबाहेरही असेल, तो कुठलाही कोणीतरी केलेलं कौतुक असेल, तुम्हाला मैदानावरचा कुठला क्षण असा की बाबा हा क्षण मी कधी विसरू शकत नाही, की बाबा ह्या बेस्ट क्षण होता माझ्या, किंवा असे अनेक क्षण आले असतील माझ्या मते, शेकडो क्षण आले असतील, पण त्यातला एक मुद्दाम ठळक लक्षात राहील आणि आपल्या प्रेक्षकांना तो ऐकायला आवडेल.
मला एक क्षण एकदम लक्षात आहे तो म्हणजे तराळ्याचा. शेवटच्या दोन ओव्हरमध्ये फक्त पाच धावा पाहिजे होत्या आणि चार विकेट बाकी होत्या. फायनल मॅच चालू होती आणि उमेश मांजरेकर आमचा शेवटचा गोलंदाज होता. उमेश मांजरेकरने सांगितलेलं की दोन तीन धावा ठेवले तरी मला पुरेसे आहेत, परंतु ती वर माझ्याकडे सगळ्यांनी जमवून दिली आणि त्या वेळेला मी ती हॅट्रिक करून तिकडेच मॅच संपवली. हा माझ्यासाठी एक खूप मोठा क्षण होता. आणि ते तेव्हा म्हणजे पंधरा हजारची म्हणजे मोठी टुर्नामेंट सिंधुदुर्ग जिल्ह्यातली आणि ती आम्ही फायनल मारली आणि तो माझ्यासाठी मोठा क्षण. अजून भरपूर आहेत, पण हा एक क्षण माझ्या आयुष्यातला एक मोठा आहे सर.
खूप छान. तुमच्यासाठी म्हणजे ती एक अशी कुठली मालवणातली व्यक्ती कोण होती किंवा तुमच्या आसपासची व्यक्ती स्थानिक स्तरावरची, असं नाही की मालवणातली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातला तुमच्या आवडीचा क्रिकेटर कोण, म्हणजे तो जुना असेल किंवा नवीन असेल, आवडता तुमचा क्रिकेटर कोण?
माझा आवडता खेळाडू दीपक भोजने. मला तो खूप आवडायचा. म्हणजे एक वेगळंच त्याचं व्यक्तिमत्व होतं. बॅटिंग, बॉलिंग, किपिंग आणि एक दादागिरी टाईप खेळाडू होता. म्हणजे त्याच्यावर बघून वाटत होतं काय कुठल्याही वेळेला तो कुठलाही गेम फिरवू शकतो.
कोळंबचे दीपक भोजने एक वेगळं स्वॅगवालं व्यक्तिमत्व पूर्णपणे अजूनही, म्हणजे ते ही जी पिढी आहे काही की यांच्याकडे हे देखणेसुद्धा, त्यांच्याकडे भरपूर प्रतिभासुद्धा, अशा पिढीतले तुम्ही ते सगळे होतात. दीपक भोजने असतील, महेश कांदळगावकर असतील तुमच्या थोडे आधीचे, म्हणजे असा हा जो सगळा होता भाग. आणि तुमचा आंतरराष्ट्रीय स्तरा स्तरावर त्यावेळी, मी आजचा विचारणार नाही, आजचा नंतर विचारतो, की जेव्हा तुम्ही ते दूरदर्शनवरचं क्रिकेट, थोडंसं खिडकीतून लोकांच्या बघायचं क्रिकेट, हा जो काळ होता की त्यावेळी तुमचा आवडता खेळाडू कोण होता, की ह्या खेळाडूंसारखे एक दोन असतील कदाचित, एकच नसेल, दोन तीन अशी खेळाडूंची नावं कोणते की त्यांच्याकडे बघितल्यानंतर बाबा भाई असं काहीतरी केलं पाहिजे किंवा हे असं खेळलं पाहिजे असं वाटायचं?
मला त्यावेळेचा खेळाडू म्हणजे कपिल देव. म्हणजे गोलंदाजी असून देत, फलंदाजी असून देत, कॅप्टनशिप असून देत, तो एक वेगळाच खेळाडू होता आणि तो आपल्या तेव्हापासून मी त्याच्याकडे बघून जास्त प्रेरित झालो होतो.
म्हणजे तेव्हा वर्ल्ड कपचा पण तो जमाना होता त्यानंतरचा. आणि आता तुम्हाला आजचं जे क्रिकेट आहे, मी आता आजच्या क्रिकेटमध्ये मी अशी वाईट चांगलं असं म्हणत नाही, पण आता आजच्या क्रिकेटमध्ये आणखीन आपण आंतरराष्ट्रीय क्रिकेट सोडून देऊया, रणजी क्रिकेट पण बाजूला ठेवूया, दुलीप क्रिकेट पण बाजूला ठेवूया. मी असं विचारतो की आता जे आपले स्थानिक क्रिकेट आहे त्या स्थानिक क्रिकेटमध्ये खास करून ग्रामीण भागामध्ये जी ग्रामीण भागातल्या स्पर्धा होत आहेत किंवा जिल्हास्तरीय म्हणूया आपण, जिल्हास्तरीय स्पर्धांमध्ये, विभागीय स्पर्धांमध्ये काय कोणत्या गोष्टीची तुम्हाला आवश्यकता वाटते की ह्या गोष्टींवर भर दिला गेला पाहिजे? आता मालवणचा आपण विचार केला तर आपल्याकडे ग्राउंड उपलब्ध आहे, टर्फ उपलब्ध आहेत, पण मुलं उपलब्ध होत नाहीत किंवा ती तेवढी टिकत नाहीत. येतात एखाद्या सीझनपुरतं किंवा काही जण आहेत, ठराविक नावं आहेत तीच चालत आहेत, पण एक वाढावा आणखीन लेदर बॉल क्रिकेटकडे आणखीन आकर्षित व्हावं म्हणून काय करावं असं तुम्हाला वाटतं?
तेव्हा सांगावं असं वाटतं की प्लेबॉईज संघ जेव्हा होता ना, तो प्लेबॉईज उगाच संघ मोठा झालेला नाही. तो संध्याकाळचा आमचा डेलीचा एक शेड्यूल होतं की साडेचार ते साडेसहापर्यंत रोजची डेली प्रॅक्टिस असायची. पाऊस असून देत का ऊन असून देत, वर्षाच्या बारा महिने आम्ही त्याच्यावर एफर्ट द्यायचो. त्यामुळे आमचा संघ हा तेव्हा नाव नावाजलेला संघ होता. तर अशा पद्धतीने आजची पिढी तेवढी प्रॅक्टिस करताना दिसत नाही. म्हणजे इवन सिंधुदुर्गातली जर तसं केलं तर आपला सिंधुदुर्गाचा संघ काही मागे राहणार नाही. खूप टॅलेंट आहे आमच्या सिंधुदुर्गात.
खूप परखड आणि खूप छान सांगितलं. आणि हे मुद्दाम सांगू इच्छितो, त्याच्यामधला एक मुद्दासुद्धा त्यांनी आधी स्वतःच्या घरातूनच सांगितलं की मुलांचं एक शेड्यूल असं झालेलं आहे की शालेय सकाळपासून असतात, नंतर ट्युशन्स असतात किंवा काय असतात, त्याच्यामुळे ते मैदानं दिसत नाही आहेत मुलांना, मैदानं असून दिसत नाही आहेत असं म्हणू शकतो आपण. मग तो सुद्धा आता पालकांनी थोडासा विचार करणं आवश्यक आहे की आपल्या मुलांच्या सर्वांगीण व्यक्तिमत्व कसं बाबा डेव्हलप झालं पाहिजे आणि त्याच्यातून जर खरंच एखाद्या मुलाकडे आहे किंवा एखाद्या मुलीकडे पण आज म्हणू शकतो, जर क्रिकेटचं स्किल आहे, देवाने दिलेलं ते स्किल आहे, ते वाया जाऊ नये, ते कुठेतरी उपयोगी पडावं, त्यासाठी प्रॅक्टिस महत्त्वाची आहे. जशी प्ले बॉईज वाल्यांनी जी घाम गाळायचा तुम्ही, आम्ही आमच्या लहानपणी ती प्रॅक्टिस बघायचो, ती प्रॅक्टिस बघायला परत लोकं जेवढी तेव्हा तुम्हाला आठवत असेल की किती लोकं यायचे बघायला, ते मालक असतील किंवा आणखीन कोण, म्हणजे वेगवेगळी जी सगळी नावं आहेत ते मुद्दाम ते आठवतात, सिद्धू जाधव असतील, रिजवान असेल, म्हणजे ही एक मोठी उपलब्धी होती. आता मी आपण आता जेव्हा समारोपाकडे येतो आहे, आता तुमचा वाढदिवस आहे, तुमच्या ह्या समारोपाकडे येताना मी मुद्दाम एल आय सीचा जो हे आहे की तुमचा जो विम्याच्या विषयीचा, की हा जो हे ज्या क्षेत्रामधले या क्षेत्रातसुद्धा तुम्ही हॅट्रिकच्या हॅट्रिकवर आहात आता, म्हणजे तुमची आता हॅट्रिक होणार पुढच्या वर्षी, दोन वर्ष तुम्हाला सलग जो हे तुम्ही पादाक्रांत केलेला आहे एक गोष्ट, ती पण प्रेक्षकांना जरूर सांगा, कारण आपल्या काही जण जे हौशी क्रिकेटर असतील त्यांना हा अनुभव तुमचा फार प्रेरणादायक ठरेल. जे प्रोफेशनल क्रिकेटर आहेत त्यांना त्यांच्या क्रिकेटसाठी ठरेल, हौशी क्रिकेटर जे कामधाम सांभाळून क्रिकेट खेळतात किंवा क्रिकेट खेळून काम सांभाळतात अशांना हा संदेश तुम्ही काय द्याल की आपल्या, जसं तुम्ही एल आय सीचं तुमचं थोडं सांगा आणि बाबा आपल्या चरितार्थाकडे, रोजीरोटीकडे सुद्धा, प्रपंचाकडे सुद्धा कसं लक्ष द्यावं?
मला एल आय सीमध्ये तसं माझे मित्र बालपणीचे शैलेश पावसकर डी ओ झाले, तसं त्याने मला ह्या क्षेत्रात घेऊन आले, विमा क्षेत्रात. मी विमा एजंट झालो, पार्ट टाईम म्हणून करायचो. सोळा सतरा वर्ष मी पार्ट टाईम केलं ते आणि म्हटलं या ह्याच्यात फुल टाईमच आपण पूर्ण वेळ द्यायचा, कारण माझ्या प आदर्श असे भाऊ साळगावकर आणि जगदीश खराडे होते, मालवणमध्ये नावाजलेले असे दोघंजण होते आणि त्यांच्याकडे बघून मला वाटत होतं का मी फुल टाईम केल्यावर मी पण एक उंची गाठू शकतो. आणि मी सगळे बा धंदे बाजूला ठेवून पूर्णतः ह्याच्यामध्ये लक्ष केलं आणि आज मी दोन वर्ष मालवण शाखेत प्रथम M D R T agent आहे. M D R T agent म्हणजे मिलियन डॉलर राऊंड टेबल ही अमेरिकेची कन्सेप्ट आहेत आणि देशातले आपल्या बावीस इन्शुरन्स कंपन्या आहेत, त्याच्यामध्ये जे क्वालिफाय होतात त्यांना अमेरिकेत जाण्याचा मान मिळतो आणि हा मान मी सलग दोन वर्ष मिळवला. त्याच्या ब त्याबरोबर माझ्या फॅमिलीने, माझा मित्र संजय बिरमोळे, तसेच माझे विकास अधिकारी Shailesh Pawaskar, branch manager Sateja Baulekar madam यांनी सर्वांनी माझ्या बरोबर प्रयत्न केलेत.
म्हणजे इथे पण तुम्हाला टीम टीमला महत्त्व देता तुम्ही. क्रिकेटमध्ये तुम क्रिकेट हाच तुमच्या रक्तात असल्यामुळे तुम्ही कुठल्याही क्षेत्रात असाल ते तुम्ही टीमवर्कला महत्त्व दिलेलं आहे, हेच असंच म्हणलं पाहिजे.
हो.
खूप छान. तुम्हाला वाढदिवसाच्या प्रेक्षकांतर्फे, आमच्या सिंधुनगरी सिंधुनगरी चॅनेलतर्फे तसेच पूर्णपणे खूप सदिच्छा. आणि बख्तियारजी, ही तुमची मुलाखत ही पहिली नसेल, कारण मी तुम्हाला सांगतो, कारण तुमचं जीवनपट असा आहे की तुम्हाला एका ह्याच्यात तुम्ही गुंडाळून मावून प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्या एवढं नाही आहेत. आपण बख्तियारजींची विविध विषयावर तत्कालीन जे काही क्रिकेट असेल किंवा क्रीडाविषयक असेल किंवा काही त्याविषयी आपण बख्तियारजींशी चर्चा करतच राहू, तुमच्याशी संवाद साधतच राहू. आणखीन कुठला जेव्हा क्रिकेटविषयी काही असेल तेव्हा पण तुम्ही जरूर आम्हाला वेळ द्यावा. एखाद्या सामन्याविषयी काही बोलायचं असेल वगैरे काय असेल तर तुम्ही क जरूर आपला वेळ द्यावा, ही आमच्या सर्वांतर्फे विनंती आहे.
धन्यवाद धन्यवाद सुयोगजी, तुम्ही आम्हाला इकडे बोलवलात पन्नासव्या वाढदिवसासाठी. हा मोठा माझा आयुष्यातला एक मोठा मान आहे, तो तुम्ही दिलात मला.
खूप खूप धन्यवाद बख्तियारजी. तुमच्या वा पन्नासाव्या वाढदिवसाला ही फिफ्टी ही काय म्हणूया आपण, हा जो त्यांची जे फिफ्टी आहे क्रिकेटच्या भाषेत जे म्हणतो अर्धशतक आहे, अतिशय अजूनही कोवळं अर्धशतक आहे ते, फार कोवळ्या कोवळ्या वयातलं अर्धशतक म्हणू शकतो. हे होते आपल्यासोबत बख्तियार खान, मालवणची पेस बॅटरी, मालवणमधील एक असं व्यक्तिमत्व की जे व्यक्तिमत्व स्वयंप्रकाशित, स्वतः पुढे जात राहिलेलं, स्वतःसोबत सुसंस्कृती घेऊन गेलेलं, स्वतःसोबत एक सदाचार घेऊन गेलेलं, क्रीडा क्षेत्र असेल, त्यांनी जे सांगितलं त्यांच्या शिवणकामाचं क्षेत्र असेल आणि त्यांच्या एल I सीमध्ये जे क्षेत्र त्यांनी ही जी क्षेत्र आहेत ही तिन्ही क्षेत्र विचार केला आपण तर ही शिस्तीची क्षेत्र आहेत. क्रिकेट, लेदर बॉल क्रिकेट शिस्तीचं क्षेत्र आहे, शिवणकला एक इंच इकडे तिकडे होऊन चालत नाही, एल I सीसुद्धा एखाद्याला जीवनाचं आश्वासन, जीवनाच्या त्याच्या बेगमीचं आश्वासन देणारी ही ती क्षेत्र आहेत. अतिशय एक सर्वांगीण व्यक्तिमत्वाचा आज आपल्याला एक परिचय झाला असंच मी म्हणू शकतो. आपण सर्वांनी ही मुलाखत पाहिलीत. बख्तियारजींचा वाढदिवस आपण साजरा करतोय आणि त्यांना आपल्या सदिच्छा नेहमीच राहतील. धन्यवाद.